तर हाय, गुड मॉर्निंग, कशा आहे तुम्ही सगळे? तर हा व्हिडिओ कालचा आहे. तर आईला हे येता येता रस्त्याला झाड भेटलेला, तर आईने उपटून आणला.
बघू त्या जवळ हा. कर अजून कर. काही कर ना.
आईला असं काय भेटलं का ते आणत असते. तर बघा, खूप मस्त झाड आहे, कोंबडा फूल बोलतात याला. तर बघा, छान आहे.
कुठं ना ते खाली मनी प्लांटच्या तिकडं ना, त्या साईडला मध्ये जागा आहे ना.
वास नाही पण त्याला, पण दिसायला भारी आहे.
हा?
वास नाही पण दिसायला भारी आहे.
मध्ये जागा आहे ना तिकडं.
कोंबडा फुल बोलतात ना याला. तर हा आहे कोंबडा फुल. तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि मी इकडे माझ्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावते. तर आज सगळ्यात आधी माझा चेहरा साफ करून घेते पाण्याने. तर बघा तुम्ही, मी कसं साफ करते ते. स्प्रेची बॉटल घेणार आहे मी चेहरा साफ करायला. तर या आपण आता चेहरा साफ करून घेऊया.
तो पण आवाज होती.
तर इकडे ना खूप मांजरीचा आवाज येत होता, तर त्यामुळे मला व्हॉल्यूम कमी करायला लागला आणि मग रेकॉर्डिंग करायला लागली. तर आता असं आपण स्प्रे मारून घेऊया चेहऱ्याला. तर इकडे आपलं पाणी मारून झालं आहे आणि मग असं टॉवेलने पुसून घेऊ चेहरा. चेहरा पूर्ण पाण्याने आपण सुका करूया आणि मग त्यानंतर आपण मॉइश्चरायझर लावूया चेहऱ्याला. तर माझ्याकडे वॅसलीनचं मॉइश्चरायझर आहे आणि ते खूप मस्त आहे, मला तर खूपच आवडलं ते. तुम्ही पण आणून बघा, तुम्हालाही आवडेल.
सकाळी.
तर हे तर हे बघा, हे माझ्याकडं वॅसलीनचं मॉइश्चरायझर आहे, खूप मस्त आहे ते.
मला उठवत नाही ना.
तर चला आपण लावून घेऊया आता.
तुझ्या वेळेत आवाज आहे.
तर बघा, मी आता मस्त असं लावून घेते. तर आपली स्किन थंडीमध्ये जे ड्राय होते ना, तर हे लावल्याने आपली स्किन ड्राय नाही राहत आणि खूप छान स्किन राहते. थंडीनेही आपल्याला काही फरक नाही पडत थंडीचं.
तर हे बघा, मस्त असं लावून झालेलं आहे. तर बघा कसं वाटतोय माझा चेहरा, खूप छान वाटतो आणि एकदम सॉफ्ट सॉफ्टही वाटतो. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, thanks for watching.